काय?
नाही, पाण्यातलंच बघताय.
ही बघ, ही बघ, छोटी छोटी पिल्ल मगरीची. ही बघ, ही बघ, ही बघ.
मार दगड जरा.
त्या साईडला पण बसली चालेल.
ही बघ, ह्या इथं कोपऱ्याला पण आहेत सगळी.
माणगाव शहर हे पूर्वी छोटे गाव होते. त्याची आता विकास कामांबरोबर, विकासाबरोबर व्याप्ती वाढलेली आहे. त्यामुळे जवळील वन्यजीवांच्या नैसर्गिक निवासस्थानांवर परिणाम होत असल्याचे दिसून येत आहे. परिणामतः हे वन्यजीव व ह्या मगरी शहरांमध्ये मानव वस्ती नजीक दिसून येत आहेत. गेल्या वर्षी देखील शहराच्या अगदी मध्य भागातून आम्ही मोठ्या मगरीचा रेस्क्यू केलेला होता. आता खांदाड गावात सोनभैरव मंदिर परिसरात काळ नदी किनारी एका मगरीचे घरटे आढळून आलेले आहे. येथे मगरीची अनेक पिल्ले दिसून येत आहेत. खबरदारी म्हणून माणगाव वन विभागाने तत्परतेने त्वरित योग्य ती कारवाई करून ह्या मगरीचे घरटे हे येथे सुरक्षित केले.